आ पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. शुकाष्टक. द्रष्ट्वा वेद्यं प्रमथनपदं स्वात्मबोधस्वरूपं बुद्ध्वात्मानं सकलवपुषे सकलवपु वपुषाम एकम अंतर्बहिस्थं भूत्वा नित्यं समुदतया स्वप्रकाशस्वरूपं निस्त्रैगुण्ये पथि विचरता को विधि को निषेधा. हा सहावा श्लोक आहे. दृष्टी ज्ञानदृष्टी तयार झाल्यानंतर सगळीकडं कसं एकच आहे, कुठलाही दोघांमध्ये भेद नाही, अशी त्या ज्ञानदृष्टीतून सगळीकडचं पाहणं होत असतं. तो ज्ञानदृष्टी ईक्षणा भेदी अभेद देखणा जाणोनी पूर्णपणा योग्य झाला. या मागं चाललेल्या विषयात जो पूर्णतेला गेलेला आहे अशा ज्ञानियाबद्दलचा विचार चालला. पूर्णत्व म्हणजे काय, तर जे आत्मसाक्षात्कार झाला आणि दृढ अपरोक्षता आली, म्हणजे आता कधीमधी कधीमधी होणं वेगळं आणि एकदा झालेला आहे तो कधी कमीच होत नाही. आत्मसाक्षात्कारानं सगळीकडचं जे काही स्वरूप आहे ते आत्मदृष्टीनंच पाहू लागला. ती दृष्टी एकदा बाहेर पडली की भेद आणि अभेद हे दोन्ही तिथं उरलं नाही आणि सगळं एक आहे, दुसरं काही उरलंच नाही, एक परमात्मा सगळीकडे. हे एकदा लक्षात आलं की त्याच्याजवळ आता पूर्णत्व आलं. जसा एखादा माणूस आहे आणि त्याने काय केलं, एक पाटीभर असे काय रव्याचे लाडू केले. मग आता एक म्हणजे कशी चव झाली बघा म्हणून त्यांनी एका लाडूतला तुकडा त्याला दिला.
चांगले म्हणलं, चांगले झालेत. मग म्हणले आता दुसऱ्यातला बघा, आता तिसऱ्यातला बघा. म्हटलं आता करायचं काय, हे सगळे लाडू एकच आहेत. एक सगळी एका लाडूची चव म्हणजे सगळ्या लाडूची चव आहे. हे जसं तिथं ऐक्यच निर्माण होतं. आता त्या ठिकाणी अनेक लाडूची संख्या असली तरी अनेकपणा चवीचा राहिलेला नाही, एकच आहे. एकाच साहित्यापासून हे सगळं बनलं आहे. तसं एकच आहे परमात्मा आणि त्याच्याचपासून निर्माण झालेल्या उपादान आणि निमित्तापासून हे सगळं निर्माण झालं. यात भेद कसला आलाय आता? अधोमोत्तम पावटी न पडे त्याची दृष्टी, या लागी वेद्यत्वाची उठी न वचे सळू. आता काय श्रेष्ठ आहे किंवा काय कनिष्ठ आहे किंवा हे अत्यंत खालच्या दर्जाचं आहे ते उत्तम आहे, अशा तऱ्हेचं कोणताच प्रकार त्याच्याकडं नाही. कारण सगळे सारखेच, उत्तम अधम हे काही नाही. असं जेव्हा होत असतं तेव्हा ती एक ज्ञानदृष्टीच असते, त्याच्या ठिकाणी कोणताच भेद तिथं उरत नाही. म्हणून मग हे जे काही पाहणं आहे ती वेद्यदृष्टी म्हणजे जाणण्याची दृष्टी त्याच्याजवळ तयार झाली आणि त्याच्यातून त्या दुसरे काही अंतःकरणात विकार उभा राहत नाहीत. द्वैत असलं म्हणजे विकार असतेत, द्वैतच उरलं नाही. यानंतरे उत्कट परमपद श्रेष्ठ ते आपणा माझी स्पष्ट देखणा झाला. आता हे सगळं राहिलं, कारण सगळं बघत आणि त्याचं निरीक्षण करत बसणं हा त्याचा विषयच नाही. <clears throat> आत्मरूपाच्या ठिकाणी एकदा वृत्ती एकरूप झाल्यानंतर त्या एकरूप वृत्तीचाच अनुभव घेत राहणं हा त्याचा काय आहे महत्त्वाचा अभाव, मोठा काय आहे अंतःकरणाचा भाग आहे. आता जर आनंद प्राप्त झाला तर मला आनंद झाला, मला कोणाला सांगत हिंडायचं, काय करायचं सांगून, आपल्याला झालेला आनंद आपल्या आपण उपभोगणं हा त्यातला महत्त्वाचा आहे. मग तो जो काही आहे तो आपल्या ठिकाणी हा आनंद होता आणि तो माहीत नव्हता पण आता मिळाला, हे श्रेष्ठ परमपद आहे. असं त्याच्या ठिकाणी झालं की मग त्या पदालाच, तिथं असलेल्या स्थिरतेला तो पाहत राहतो. तो प्रमाणासी परू प्रकृतीसी अनवा अनावरू मृगजळी मेरू विरेना काही. आता त्याच्या ठिकाणी काय आहे, अगोदर कसं असतं, आपण बाह्यदृष्टीनं वस्तू पारखत असतो तेव्हा आपल्याला प्रमाणाची गरज असते. पाहायचं असलं तर डोळ्याची गरज आहे, ऐकायचं असलं तर कानाची गरज आहे.
कशाची चव बघायची असली तर जिभेची गरज आहे, काही हुंगायचं असेल तर आपल्याला नाकाची गरज आहे, आणि स्पर्श करून हे मऊ आहे का कठीण आहे का हे सगळं पाहायचं असलं तर त्वचेची गरज आहे. ही झाली प्रमाणं. आता ह्या प्रमाणातून दुसरंही काही कारण नाही. ज जसं माऊली म्हणतात, तेथील प्रमाण नेणवे वेदासी ते जीवजंतूसी कैसे कळे. तिथं काही प्रमाणच लागू पडत नाही, म्हणून प्रमाणाशी परू. आता इंद्रियांच्या पलीकडचं आहे आणि कोणतंही तिथं काय प्रमाण लागू पडत नाही, कारण हे कसं आहे, प्रकृतीशी अनिवार्य. एखादी गोष्ट कशी की जशी स सहा प्रमाण आहेत, प्रत्यक्ष, शब्द, अनुपलब्धी, हे सगळे जे प्रमाण आहेत या प्रमाणानं दुसऱ्या वस्तूकडं पाहायचं आहे. स्वतःच्याच ठिकाणी मी शब्द प्रमाणात बसतो का, मी प्रत्यक्ष, आता ही प्रत्यक्ष आहे, सगळंच आहे. ज्याच्या ठिकाणी आपणच स्वतः आहे तिथं प्रमाणानं काय करायचं आहे. दुसरा माणूस असला तर हाच खातो, खात्री करून घ्यायला त्याला प्रमाण बघावं लागतं, कोण आहे ओळखीचं याला, मग ती ओळख दाखवा. हे जसं आहे तसं तो प्रत्यक्ष असला तर काय, काही वेळेला काय आहे की काही गोष्टी अशाच, जसं आता एखादा मनुष्य सेवानिवृत्त झाला आहे आणि त्याची पेन्शन काय आहे की बँकेतून येते आणि त्याला स्वतःला बोलावलं जातं, तुम्ही हयातीचा दाखला द्या. आता ते समोर आहे की तरी हयातीचा दाखला द्या, आणि त्यांनी देऊन द्यावा लागतो असूनसुद्धा, कारण त्यांना तुम तुमच्याकडं बघायचं नाही, तुमचा कागद आमच्याजवळ असला पाहिजे. हे प्रमाण जसं काही काही कारण नसताना घेतलं जातं तसं इथं काही नाही, गरजच परत नाही. कारण काय आहे की प्रकृतीशी अनावरू, हे प्रकृती तिथपर्यंत जाऊ शकत नाही. जसं मृगजळ आहे ते मुळातच खोट आहे, तिथं मेरू विरल का, आता मेरू म्हणजे सगळ्यात मोठा पर्वत, तो इतका ह्याच्यासाठी घेतला तरी काय आहे उभा राहायला सगळ्या ह्याच्यात तर कधी त्याचं काही कमी होत नाही. आणि मृगजळ त्याला काय करतंय. वासना तुटे जाळी, नभनुकडे ज्वाळी, चित्रीच्या सावळी न खोमे मही. आता जसं याच्या ठिकाणी परिपूर्णता असल्यामुळं वासनेनं याला तुटलं जाईल असं नाही. <clears throat> कधी कधी वासना काय करते, आपल्या आस्थेला, श्रद्धेला किंवा आपल्या निर्णयाला तोडून टाकते. मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, मग आता मी आज सकाळपासून माझं पूर्ण होईपर्यंत खाणार नाही, पाणी पिणार नाही, काही खाणार नाही, असं जसं त्यांनी ठरवलं तर तुमच्या आतून वासना उभा राहते, कधी खाईन असं आतूनच होतं. आणि तुम्ही नसं कराल तर तुमच्या ग घरातली येतात, जेव्हा की जेवलं म्हण काय होतं आहे किंवा अमकं करा तमकं, म्हणजे ह्या वासना आतून किंवा बाहेर कडून उभा राहतात, आमचं सगळं तोडून टाकतात. किंवा हे सगळं किती जरी आग अग्नी पेटवला, मोठमोठ्या ज्वाळा उठल्या तर त्या नभाला काय करतील का? नभापर्यंत ज्वाळा जातच नाहीत. नभ हा काय आहे की जळेल असं काहीच नाही, त्याच्या ठिकाणी फक्त अवकाश आहे, ते जाळल असं तिथं काही वस्तू नाही किंवा काही पदार्थही नाही. ते चित्रीच्या साबळी न खोमे मही. आणि काय आहे की चित्रातली पहार आहे, चित्र काढलेलं आहे पहारीच, आणि ती घेऊन जमिनीची खोदाई करायची. आता जमीन खरी आणि पहार चित्रातली, मग आता कसं जमल हे? शुक्तिकेचा रजताकारू झाराही भिन्न करू न सके तेवी अनावरू प्रकृती तो. आता दुसरी गोष्ट की आपल्याला काय झालं, शिंपलंय आणि त्या शिंपल्याच्या चमक काहीतरी वाटली ना, मग नक्की वाटलं की ह्याच्यावर रूप आहे. मग आता शिंपल्यावरचं रूप आहे असं जर तुमची खात्री झाली तर ह्याचा हे काय आहे, बाजूला बाजूला करणं म्हणजे निवड करणं हे झारेकऱ्यालाही जमायचं नाही. कारण झारेकरी कोण असतो तर तो सोनाराच्या दुकानात झाडलेला जो केर असतो तो घेऊन जातो आणि त्यातले सोन्याचे कण बरोबर काढतो, धुवून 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 बाकीचं सगळं काढतो आणि त्यातलं सोन्याच्या कणाकणाने काय सापडेल तेवढं सोनं त्याचा कितीतरी वेळ लागतो त्याला ते सगळं केर धुवायला. त्यामुळं तुमच्या आमच्या घरातला केर उकिरड्यावर जातो, सोनाराच्या दुकानातला चुकून उकिरड्यावर जायचा नाही, ते कुठेतरी भरून ठेवलेला असतो आणि तो फक्त झारेकरीच घेऊन जातो. मग तसं ह्या शुक्तीवरच्या रूपाला, शिंपल्यात दिसणाऱ्या रूपाला झारेकरीसुद्धा निवडू शकणार नाही, कारण ते मुळातच सत्य नाही. तेवी अनावरू प्रकृती तो, तेव्हा प्रकृती परमात्म्याला काही झाकल करल असं काहीच नाही. आतापर्यंत आपण प्रकृतीच्या अधीन होतो आणि परमात्मा कळतच नव्हता, म्हणून प्रकृतीनं परमात्म्याला अडचण केली, आडवं घातलं, असं जे काही समज झाली हे शक्य नाही, असं होतच नाही.
कैचे अप्रमाणी प्रमाण, तेथे कारणही अकारण, ते परमपदचिद्घन स्वबोधे झाला. तेव्हा ज्याच्या ठिकाणी प्रमाण नाही, अप्रमाणी आहे, कोणतं कारण नाही. कारण जसं कुठलंही कार्य करायला कारण असावं लागतं अगोदर, मग ते कार्य असतं. आता हे परमात्मा प्राप्तीचं कारण काही नाही, पण सहजच आहे, कारण ते आपलीच वस्तू आहे आणि आपल्याला प्राप्त झाली. त्यामुळं हे परमात्मपद म्हणजे हे असणारं काय आहे, चैतन्य स्वरूप, याचा बोध झाला की ते आपलंसं झालं की मग कायमचं आपलंच आहे. नाही द्वैत सौरस हे वपु हा पुरुष, स्वात्मत्वाचा विलास ते हे विश्व. आत्तापर्यंत काय झालं तर काहीच नव्हतं, पण एवढं सगळं विश्व निर्माण झालं की मग त्याच्यामध्ये जगत किंवा ह्या विश्वाचा विश्वाकार निर्माण झाला आणि विश्वाकाराच्या ठिकाणी हा काय आहे पुरुष म्हणजे परमात्मा तिथं आला. मग त्यामुळं हा विश्वाकार म्हणजे हा आकार आणि हा त्यातला परमात्मा असे दोन दाखवायला आले. हा वपू हा पुरुष, म्हणजे हे पुरुष म्हणजे परमात्मा, वपू म्हणजे शरीर, हे शरीर आणि हा परमात्मा असे जे काही दोन झाले. त्याच्यामध्ये जेव्हा आपल्या लक्षात आलं तेव्हा मात्र त्या आपल्याच पु अंतःकरणात असणारा परमात्मा प्राप्त करून घेण्याचा जो अट्टाहास झाला तो झाला. आणि त्याच्यात एकदा प्राप्त झाला की शरीराच्या ठिकाणी जेवढं काही त्याचा अंश आला त्याचाच उपभोग घ्यायला लागले. कारण हे कसं आहे, ममैवांशो जीवलोके, माझ्याच माझाच अंश आहे आणि सगळ्याच्या ठिकाणी, आणि तोच अनुभवणं आणि तोच सर्वव्यापी आहे, मग त्यामुळं तोच सगळीकडे आहे. हे एकदा त्याच्यातनं कळालं की हे विश्व कोणी नाही, हे विश्व जसं माऊली म्हणतात, हे विश्वाचे माझे घर, अशी मती जयाची स्थिर, असं ज्याच्या बुद्धीच्या ठिकाणी स्थिरावा झाला की हे विश्व म्हणजे विश्व नसून माझं घर आहे. भूतादिभूताच्या ठाई स्वये आपणा वाचोनी नाही, सबाह्याभ्यंतरी पाही दुजे न कोणी. आता जे भूत मात्र आहेत, अनेक आहेत, या सगळ्यांना जरी किती आहेत, किती संख्या जरी त्याची होत असली तरी त्याच्या ठिकाणी काय आहे की एका परमात्म्याशिवाय काही नाही. सबाह्याभ्यंतरी पाही, आत बाहेर सगळीकडे जरी पाहिलं तरी तोच एक आहे, त्याच्याशिवाय दुसरं काही नाही. हे ज्ञानदृष्टीने आता कळून आलेलं आहे.
बोलावे बाह्यांतरी वेगळे असावे जरी, तेच नाही मा परी सबाह्य कैचे. आता जे काही आत्तापर्यंत परमात्म्याविषयी परोक्ष ज्ञानानं बोलणं चालत होतं ते सगळं कसं होतं, बाह्यांतरी म्हणजे बाहेरचं आहे आणि बाहेर बोलायचं सांगायचं आहे कुठलं तर आतलं, असं सतत चाललेलं होतं की जो आत असणारा परमात्मा त्याचं वर्णन करायला हे होतं. आता तो अनुभवाला आल्यानंतर ज्याचा वर्णन करत होतो तोच आहे की, मग वर्णन करायला तिथून आता त्याच्या ठिकाणी वेगळेपणा काय राहिला, तेच नाही मा परी सबाह्य कैचे. आता त्याला आत बाहेर म्हणायला ह्या उपाधीचा त्यागच केला, उपाधी बाजूला केली. आता जसं सांगतात की जे जे महात्मे आहेत त्या महात्म्याने काय काय केलं, तुकोबाराय सांगतात उपाधी वेगळे तुम्ही निर्विकार, काहीच संसार तुम्हा नाही. आता तुम्ही उपाधीहून वेगळे झाल्यामुळं संसार नाव किंवा माझंपणा काही उरलं नाही, तशी इथली स्थिती झाली. तव बाह्य प्रकाशील काही, जव अंतरी प्रकाशिले नाही, म्हणून जाणावे स्वदेही तरी जाणितले जगी. आता एकंदरीत हे सगळं बाह्य स्वरूप जग ह्याचा प्रकाश करायला आतल्याचा प्रकाश पडावा लागतो ना. आतला अनुभवाला आल्याशिवाय बाह्य सगळं जगत हे जगत नसून परमात्माचं आहे. मग जननो हे अवघा जनार्दन अशी दृष्टी होण्याकरता अगोदर आपल्यातल्या जनार्दनाचा अनुभव यावा लागतो. आंतरी प्रकाशिले नाही, जोपर्यंत आतच अनुभव आला नाही, आतला प्रकाश पडलेला नाही, तेव्हा बाहेरचं काय करावं, म्हणून जाणावे स्वदेही. तेव्हा जे आपल्या ठिकाणी त्याचा पहिल्यांदा अनुभव घ्यावा, त्याचा अनुभव परिपक्व झाला तरच मग सगळं जग कसं हे जाणता येतं. सविद्य स्यात् स्वतः सर्व याचेनी यावरी भासत, ते स्वात्मपद समस्त आत्मत्वे झाला. तेव्हा हे सगळं जे आहे ते आपल्याच ठिकाणी आहे आणि जसं आपल्या ठिकाणी तसं इतर सगळ्या भूतमात्राच्या ठिकाणी, मग सगळी भूतमात्र आत्मतत्वानीच भरलेली आहेत. माऊली सांगतात का नाही की ज्ञानदेवाप्रमाण आत्मा हा निधान सर्वागती पूर्ण एक नांदे. हे एकदा लक्षात आलं आणि ते पूर्ण झालं म्हणजे मग आत्मपद समस्त आत्म स्वात्मपद समस्त आत्मत्वे. आता हे आज सगळंच आपल्या ठिक आपला एकदा अनुभव आला की सगळीकडं तोच अनुभव आहे. <clears throat> माणसं जेवायला बसली, पन्नास एक असू द्या, सगळ्याला खीर वाढली, गव्हाची सडलेली खीर, मग ज्याने घास घेतला त्याला मग फार सुंदर आणि चांगली हे कळलं की त्याला माहिती आहे आता सगळ्याला चांगली लागेल. ज्या अर्थी आपल्याला चांगली लागली तेव्हा पन्नास बसून नाही तर साठ, सगळ्याला तेच पदार्थ वाढला आणि तेच त्याला चव असेल. आपल्यापेक्षा दुसरी आपल्याला खाल्ल्यानंतर शेजाऱ्याला कसं काय गोड लागते का असं म्हणायचं काहीच कारण नाही. आणि तो जर म्हणला कदाचित काय कमीच गोड आहे, आता अजून कशी गोड पाहिजे हा म्हणेल लगेच त्याला. म्हणजे सगळ्याला चव जशी सारखीच असते तसा आत्मा सगळीकडे सारखाच आहे. ऐसा चालता सूक्ष्म मार्गे, टणकला बोध मार्गे, राहिला यावरी अंगे भक्त होवनी. तेव्हा या परमात्मा स्वरूपाचं सूक्ष्मत्व एकदा जाणलं की मग काही झालं तरी त्याचा बोध विसरत नाही, बोध पक्का राहतो. आणि या बोधाला धरून मग जे काही असेल ते आपलं सगळीकडचं पाहणं झालं, पण सगळीकडं आत्मतत्वच कळालं. मग सगळ्याकडं पाहताना प्रेमभाव जागा झाला. कारण जसं आपलं शरीर आहे आणि आपल्या शरीराला अवयव आहेत, मग आपल्या संपूर्ण अवयवाला आपण सारखंच प्रेम करतो की ह्याला कमी त्याला जास्त असं थोडंच आहे का? सगळ्याला सारखं प्रेम करतो. दोन्ही हाताला, दोन्ही हाताच्या बोटांना सगळ्याला सारखं प्रेम असतं. तसं हे जे सगळे आहेत हे सगळे भूत मात्र दिसत असले तर सगळ्याच्या ठिकाणी भगवंत हे ज्ञान झालं. त्यामुळं जेवढे काही आहे तेवढे मग ते सगळे भगवत रूप आहेत याची जाणीव त्याच्या ठिकाणी झाल्यामुळं आपलेच आहेत असा भाव तिथं झाला. तो बोध बोधातीतू विषय भोगी भोगितू देही असोनी देहातीतू गुणी गुणातीतू स्वये झाला. आता त्याच्या ठिकाणी बोध आहे. पहिल्यांदा बोध काय होता की आत्मतत्व तुझ्याच ठिकाणी, तुझ्याच आत्मतत्वावर सगळं शरीर चेतन झालंय आणि तेच आहे. हे कधी आत्मतत्वापर्यंत जायच्या आधी ह्या बोधाला सांभाळायचं आहे. जसं एखाद्याच्या घरी जाऊस तर पत्ता सांभाळायचा, त्या व्यक्तीचं नाव सांभाळायचा, त्यांचीच गाठ पडली मग काय. आणि एवढंच काय की त्यांच्या घरी पुन्हा पुन्हा जायचं असलं तरी पुन्हा पत्ता आणि काही घेऊन जायची गरज नाही, आता गेलं की गाठ पडते. तसा बोध पक्का झाला. विषय भोगी भोगी तू, आता जरी विषयाकडे आला आणि काही, कारण <clears throat> शरीर आहे शरीर काय आहे, इंद्रिय त्यांचे त्यांचे धर्म सोडणार नाहीत, पण याच्यात आहे तरी बोध विसरणार नाही. देही असो नि देहाती तू, आणि देह जरी वागवत असला तरी देहातीत आहे, देहाचा त्याचा संबंध नाही, मग गुणाचाही संबंध राहत नाही. असा तो देह धारण करूनही कशात नाही, असे त्याचं पूर्ण पूर्णत्व झालं. स्वये स्वप्नी निमाला तो जागृती स्वये मिनला, तेवी अनित्यता आला ब्रह्मभूत तो. आता काय आहे की काय असतं, कधी कधी मनुष्याला काही स्वप्न पडतात. मग आता त्यात एकाला स्वप्न पडलं आपण स्वप्नात मेलो, पण हे स्वप्नापुरते, जागा झाला की आहेच की, मग जागा झाला की मिळाला. तसं हे आ अनित्याला आला होता, पण अनित्यत्वातनं अनुभव आल्याबरोबर नित्याच्या ठिकाणी मग तो पोहोचला आणि मग ब्रह्मरूपच झाला. मिथ्या प्रपंचाजवळी वृत्ती परतो निभ्रांती मेळी, न मेळे कोणे काळी या लागी नित्य. आता याला नित्य नित्य का म्हणायचं, तर हा असलेला प्रपंच हे मिथ्या आहे हे त्याला पक्क माहिती, त्यामुळं परत त्या वृत्तीला भ्रांती होत नाही. जसं लहान मुली खेळायला बसल्या आणि त्यांनी काय केलं, काहीतरी टोपणं बिपणं घेतली, कोपऱ्यात संसार मांडला, ते मोठ्या माणसाला म्हणतात घ्या जेवायला, मग आपण खाल्ल्यासारखंच करावं लागतं, खरं जेवण आहे का ते? तसं हा सगळ्या संसाराचं मिथ्यात्व ओळखतो आणि त्यातले त्यात आपला काहीतरी करत राहतो. चराचर सर्व मज अरूपाचे अवयव, ऐसा अकृत्रिम स्वभाव ते नित्यता म्हणजे. तेव्हा आता हे सगळं चराचर जे काही आरूप असणारा परमात्मा आहे त्याचेच अवयव आहेत. वास्तविक तो निरवयवी, पण हे सगळं दिसतंय म्हणून हे त्याचे अवयवच असं म्हणायचं. आणि हे कोणी बनवलेले नाहीत, अकृत्रिम आहेत. शिवाय कसा आहे, त्याचा स्वभाव जो काय परमात्म्याचा आहे तसा आहे, ते नित्यता म्हणजे तिथंच जो टिकून राहतो त्याच्यातनं त्याची वृत्ती कधी बाजूला निघत नाही, त्याला झालेला बोध कधी विसरत नाही, त्यालाच नित्यता असं म्हटलेलं आहे.
लवभरी विस्मरण झालेपणी जाणपण, नव्हेची या नाव नित्यपण नित्या नित्यत्वाचे. आता त्यात दाखवलं म्हणजे ग पूर्वी कसं होतं, घटका पळे निमिष, त्याच्यानंतर लव त्रुटी, हीच काय घड्याळाची म्हणजे कालमापनाचीच नावं होती. तर त्यातलं एक आहे लवभरी. लव म्हणजे पापणी लवून उठेपर्यंत ते सुद्धा त्याच्या पुढचं झालं माप. इतक्या वेळात सुद्धा त्याचं कधी स्म विस्मरण व्हायचं नाही, अखंड त्याचं स्मरण राहतं. आणि ते झालंय आणि मी स्मरण करतो हेही तिथं नाही. जसं आपल्याला घरात काय कुठं ठेवलं आहे, आपली वस्तू कुठे आहे हे पुन्हा पुन्हा आठवणीत आणावं लागतं. पण आपणच आपल्याला आठवणीत राहतो का न राहतो हे कधी होतं का? आठवण न करता आठवण असते. तसं आता इथलं पूर्णत्व झालं म्हणून ह्याला नित्यपणा, म्हणून नित्यत्वाच्या ठिकाणी तो पोहोचला असं सारखं म्हटलं जातं. नवल तो सदोदितो अदृश्य उदो असतो, जे तो स्वप्रकाशी नित्यो प्रकाशमान. तेव्हा आता हा सारखा आहेच, म्हणजे अद्वैताच्या ठिकाणी आता ह्याला उदय नसतं, दोन्ही नाही, कायमचा उदय पावलेला आहे. आणि अदृश्य उदय असतो, जसं सूर्य उदयाला आल्यावर दृश्यतेला येतो आणि पुन्हा अस्ताला जातो, असं ह्याच्याजवळ नाहीच, कायम आहे. म्हणून तो नित्य प्रकाश देणारा आणि प्रकाशरूपच असा आहे. हे सगळं आता अनुभवातले, ज्या ज्ञानी आला कसा आत्मस्वरूपाचा अनुभव आला त्याचं वर्णन चाललेलं आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीयंती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.